श्री स्वामी समर्थ. मी प्रिया तुमचं स्वागत करते माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये. तर हा videoलक्ष्मीपूजनच्या दिवशी शूट केलेला आहे. तर इथे लक्ष्मीपूजन असल्यामुळेच मी इथे तांब्याची भांडी काढली होती घासायला. सगळी पूजेची भांडी घासून पुसून ठेवून दिली होती उन्हामध्ये. आणि इथे माझी रोजची कामे म्हणजे देवपूजा ते करून घेतली मी. रोजची देवपूजा वगैरे छान अशी केली. आणि लक्ष्मीपूजन आणि अमावस्या दोन्हीमुळे इथे उंबरापूजन पण करून घेतलं होतं. छान असं उंबरापूजन करून घेतलं आणि दरवाजावरती स्वस्तिक वगैरे काढून घेतले छान असे. आणि इथे आईने गायवाडा वगैरे बनवून घेतला होता. तुम्ही याला काय म्हणता नक्की कमेंट करून सांगा. आणि इथे पुरणाचा स्वयंपाक म्हणल्यावर डाळ वगैरे लावून घेतली होती कुकरमध्ये, डाळ शिजत ठेवली. आणि इथे मी पुरण शिजवत होते, पुरण शिजवायला ठेवलं होतं. आणि साईडला कटाची आमटी पण करून घेतली होती. इथे मी पुरण थंड होण्यासाठी ठेवून दिला आणि त्यानंतर लागले माझी पुढची तयारी करायला. जसं की दिव्यासाठी वाती ते बनवून घेतल्या, सगळं पूजेचं साहित्य काढून ठेवलं, पूजेला जे जे लागणार आहे ते ते. त्याच्यामध्ये मला मध्ये मध्ये मदत करायला माझी मुलगी असते, ती सगळं आणून देत होती दिवे वगैरे. तर इथे मी सगळ्या वाती बनवून घेतल्या होत्या आणि दिव्यामध्ये त्या टाकून पण ठेवल्या होत्या. सर्व पूजेचं इथं सामान साहित्य आणलं होतं ते होतं. त्यानंतर इथं धान्य काढून घेतलं मातीच्या भांड्यांमध्ये. इकडे आई करत होत्या पुरणपोळी, मी तिकडली तयारी करेपर्यंत त्यांनी पुरणपोळ्या करून घेतल्या. इथे आम्ही सर्व पूजेची मांडणी करून घेतली होती, छान अशी सर्व पूजा मांडून घेतली. आणि तयार झाल्यानंतर आम्ही पूजेला सुरुवात केली. तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
पूजा झाल्यानंतर छोटेसे फोटो क्लिक करून घेतले. तुम्हाला कसा वाटला माझा पहिला व्हिडिओ नक्की.